माझ्या रिलेटेड त्याचंच मी उत्तर देण्या देऊ इच्छिते तर ॲक्च्युली मी तीस तारखेला चार वाजताच दिलेलं आहे पण ते उत्तर समोर आलेलं नाही काही इलेक्शन चालू असल्यामुळे न्यूजमुळे आय थिंक माझं स्पष्टीकरण तुम्हाला टाकता आलं नसेल म्हणून मॅडमपर्यंत पोहोचलं नाही गैरसमज समज वाढला मी कधीही बोलली नाही की मी मॅडमला भेटली स्वतःहून किंवा कॉलवरती बोलले जे काही डिस्कशन झाले ते हर्षदा फॅड फरांदे मॅडम थ्रू झालेले आहे आणि ते व्हॉट्सअप कॉलवरती झालेले आहे याचे जे फोटो आहेत मी शेवटला सगळे तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे दाखवेल किती मिनिट बोलले काय बोलले ते सगळं दाखवेल ते झाल्यानंतर पण हर्षदा मॅडमला मी कॉल करण्याचा आणि मेसेज करण्याचा प्रयत्न केला त्याचे स्क्रीनशॉट पण माझ्याकडे आहेत मी फक्त मदतीच्या भावनेने त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला होता मी कोणावर आरोप करत नाहीये मी फक्त मदत भेटण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला मला अजून पण चित्राबाग मॅडमकडून कडून मदतीची अपेक्षा आहे मॅडमने मला भेटण्यासाठी वेळ द्यावा मी अपेक्षा करते ॲटलिस्ट मला फिफ्टीन मिनिट्सचा तरी वेळ भेटला पाहिजे त्या त्यांनी जर मला मुंबईला बोलवलं तर मी मुंबईला जाईल आणि माझ्याकडचे जे काही पुरावे आहेत ते त्यांनी पहावे व त्यानंतर त्यांनी त्याच्यावरती ते ॲक्शन घ्यावी ही माझी विनंती आहे चित्राबाग मॅडमना मी कोणत्याही पक्षाची नाही आहे मी अजून पण सांगते मॅडम पण स्वामी भक्त आहेत मी पण स्वामींची भक्त आहे मी स्वामींची शपथ घेऊन सांगते मी कोणत्याही पक्षाची नाही आहे तुम्ही मुळापर्यंत जा मी, मी कधीही माझ्या श पूर्ण खानदानामध्ये दहा पिढ्यांमध्ये परें। आत्तापर्यंत कोणी ग्रामपंचायत निवडणूकसुद्धा कोणी लढलेला नाही आहे तो पण एक समजतो तुम्ही दूर करून टाकावा माझी इच्छा आहे मॅडम थ्रू मी पण मी मला न्याय भेटण्यासाठी माझा लढा असाच चालू ठेवणार आहे मी कुणाच्या दबावाखाली येणार नाही आहे माझ्या खरंच अन्याय झाला आहे म्हणूनच मी हा व्हिडिओ टाकला होता आणि माझ्या प्रकरणाला कुणीही राजकीय वळण घेऊ नये एवढी इच्छा आहे माझी सगळ्यांना हीच विनंती करते की आ, मी आ, हे जे तुम्ही अप्लिकेशन बघत आहेत एवढे अप्लिकेशन मी केलेले आहेत आतापर्यंत ह्या प्रकरणामध्ये मला न्याय भेटण्यासाठी पण जर मी कोणत्या पक्षाचे असते तर मला एवढी अप्लिकेशन करायची गरज पडली नसती किंवा मला कोणाच्या दारात न्याय मागण्यासाठी एवढं मनमन फिरावं लागलं नसतं आज तुमच्या समोर येण्यासाठी सुद्धा मी अठराशे रुपये भरलेले आहे जर मी कोणत्या पक्षाची असते तर मला गरज पडली असती का खरंच माझ्या अन्याय झाला म्हणून मी तुमच्या समोर आले फक्त न्यायाची अपेक्षा करते मी खोटी नाही आहे मॅडम माझा पुरावा पहा आणि मग ठरवा मला न्याय द्यायचा असेल तर द्या पण मला खोटे ठरवू नका हे इलेक्शनमुळे व्हिडिओ टाकलेले नाही आहे खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी तुम्हाला ट्विटरवरती सुद्धा टॅग केलेला आहे माझ्याकडे ईमेल आहे ईमेलमध्ये मी फोटोसुद्धा मला मारहाणीचे मारहाण झालेले फोटो व्हिडिओज पण टाकलेले आहे आणि त्याची डेट पण मी तुम्हाला दाखवते म्हणजे ते पण क्लिअर होऊन जाईन की हे इलेक्शनमध्ये व्हिडिओ टाकला आहे का त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे मी सगळीकडेच फिरली न्यायासाठी मला कोणाचा पक्षही माहीत नव्हता मी न्यूजही पाहत नाही मी तुम्हाला अजूनही सांगते मी न्यूज पाहत नाही जे माझ्या रिलेटेड घडतंय असे प्रकार जे झाले जसं वैष्णवी सॉरी आपल्या संपदा मुंडेचं प्रकरण आहे किंवा आता जे डॉक्टर गौरी पालवे यांचं प्रकरण चालू आहे त्यानंतरच मी तुमच्या समोर आली आहे इलेक्शनच्या काळामध्ये मी हा व्हिडिओ टाकलाय असा गैरसमज करून घेऊ नका तुम्ही जे मला अपशब्द बोलले त्याचं मला काहीही वाईट वाई वाटलं नाहीये कारण तुम्ही माझ्या आईसारख्या आहेत आणि माझी आई मला बोलते तसंच तुम्ही मला बोलला त्याच्यामुळे मला त्याचं काही वाईट वाटलेलं नाही तर होत त्या आत्महत्या करणं पसंत करतील ह्या सगळ्यांना फेस करण्याऐवजी गेल्या साडेतीन वर्षापासून माझी फॅमिली आणि मी या मेंटल आणि फिजिकल टॉर्चरमधून जात आहोत आणि न्याय द्यायचा नसेल तर देऊ नका पण मला आणि माझ्या फॅमिलीला टॉर्चर तरी करू नका एवढीच विनंती आहे तुम्हाला एवढं बोलून मी माझं आहे ते संपवते आणि मी सगळ्यांना हीच विनंती करते तुम्ही मीडिया असो किंवा सगळे जनता जे काही कोणी पाहत आहे त्यांना मी विनंती करते डॉक्टर गौरी पालवे असो किंवा अशा प्रकारचे जे काही केसेस असो त्यांना तुम्ही न्याय न्याय भेटूपर्यंत त्यांच्या आईवडिलांची साथ सोडू नका मी गौरी पालवेंच्या घरी पण गेले होते तो पण व्हिडिओ मी टाकला आहे त्यांच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पण पूर्ण झाल्या पाहिजेत अशा प्रकारनं दबून नाही खायला पाहिजे अजून एक गौरी पालवी किंवा अजून एक स्नेहल घुगे यांचं नाव पुढे आलं नाही पाहिजे अशा प्रकरणामध्ये एवढीच विनंती आहे मला मला एवढी विनंती आहे मला कुणाबद्दलही काहीही प्रॉब्लेम नाही आहे कुणाबद्दल मी आरोप करत नाही हर्षदा भर मॅडम असो आमदार कुचे साहेब असो किंवा चित्रा वाघ मॅडम असो मी अजून पण त्यांच्याकडून न्यायची अपेक्षा करते त्यांनी समोर यावं माझे पुरावे पहावेत आणि नंतरच मला न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि राहिला प्रश्न पोलीस स्टेशन मध्ये केस करण्याचा किंवा हे आतापर्यंत पोलीस स्टेशनवर दबाव येत होता ते हो मी स्वतः दीड वर्षापासून अनुभवलेला आहे मी काहीही कोट बोलत नाही जर दबाव येत असेल केस करून काही फायदा झाला नसता माझे वडील अक्षरशः पूर्ण दिवस दिवसभर पॅरालिसिस पेशंट असताना कारमध्ये पोलीस स्टेशनच्या चक्रामारून आम्ही दिवस दिवस बसत होतो मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ही विनंती करते जर तुम्ही मला आश्वासन देत असतील देत असाल की या माझ्या केसमध्ये जर कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नसेल तर मी केस करायला तयार आहे पण माझी एक विनंती आहे काही लोकांचे मी नाव देईल त्यांचे कॉल रेकॉर्ड पूर्ण समोर आले पाहिजे ते कॉल रेकॉर्ड निघाल्यानंतर जे लोक यामध्ये सामील असतील त्यांच्यावर मी योग्य ती कारवाई करीन आणि तुम्ही योग्य ती ऍक्शन घ्यावी एवढीच विनंती आहे एवढं बोलून मी माझं जे काही स्पष्टीकरण आहे ते संभवते आणि चित्राताई वाघ यांना म्हणते प्लीज गैरसमज करून घेऊ नका मी तुमच्या मुलीसारखी आहे फक्त मला तुम्ही वेळ द्या आणि माझी माझ्यावर जो अन्याय झालाय त्याच्या पण मुळापर्यंत जा एवढीच विनंती आहे टॉर्चर हे जे आहे हे माझ्या सासरकडच्या लोकांकडून होत आहे माझे जे पती आहेत त्यांना वेळोवेळी कॉलमी हॉस्पिटलला जाणार तिथून वापस आल्यानंतर त्यांना जे कॉल ते यायचे ते ते माझ्या मारहाण वगैरे करायचे त्याच्यामुळेच मी कॉल रिक्वेस्ट ची मागणी करते कोण कोण आहे हे मला जाणून त्यावरच मी ऍक्शन घेईल मला डाऊट आहे पण त्या डाऊट पण क्लिअर होणं खूप महत्वाचं आहे कोणाचे कॉल घेतले माझे जे दीर आहेत श्रीराम भुगे त्याच्यानंतर माझे सासरे महादेव भुगे त्यांचा एक मामा आहे प्रकाश चौधर म्हणून त्यांचा त्यांचे पण कॉल महादेव कागले म्हणून माझी ननन योगिता संजय सानप यांचे पती जे आहेत संजय सानप आणि मला आता असं पण समजलं की त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये अर्ज केला आहे की माझा मोबाईल हरवला आहे म्हणून तर हे एक प्रकारे पुरावे नष्ट करण्याचा पण प्रकार चालू आहे या केस मध्ये गैरसमज असा झाला होता की मॅडम ना वाटलं की म्हणजे असं त्यांना सांगण्यात आलं की मी पण मीडियावर बघितलं की मी त्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी मला सल्ला दिला मी कधीच भेटले नाही मी त्यांना भेटले स्वतःहून किंवा मी त्यांना कॉलवरती बोलले जे काही डिस्कशन झालं हर्षदा झालेले ते पण व्हॉट्सअप कॉल जे आहे किती मिनिट झालं कधी झालं डेट एट मी तुम्हाला दाखवते मला कुणालाच ब्लेम नाही करायचं मला अजून पण त्यांच्याकडून न्यायची अपेक्षा आहे मी आरोप करतच नाहीये मी जर त्यांच्यापर्यंत जाते ते न्यायासाठी जात होते बाकी काही नाही म्हणजे सासरगड लोकांकडून का हो मागणी केली जात होते माझे वडील पॅरालिसिस पेशंट आहेत जेव्हा माझं म्हणजे आम्हाला बघणं वगैरे झालं होतं फॅमिली समोरासमोर येऊन भेटलं होतं सगळं डिस्कशन झाल्यानंतर मी त्या मुलाला दोनदा रिजेक्ट केलं होतं कारण मला कुठेतरी डाऊट येत होता कि काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून तर त्यानंतर माझ्या वडिलांना फायनल डिसिशन द्यायचा होता त्या दिवशी एक दिवशी आधी दि, मी दुसरा मुलगा पाहून आले होते फॅमिली थ्रू झालं होतं ज्या दिवशी मला लंच टाईम मध्ये माझ्या हॉस्पिटलमध्ये होते लंच टाईम मध्ये मला सांगायचं होतं त्यांना की मी तुमच्या सोबत लग्न करू शकत नाही त्याच वेळी सकाळी अकरा वाजता मला घरून कॉल आला की पप्पांना पॅरालिसिसचा अटॅक आलाय म्हणून मी त्या कंडिशन मध्ये नव्हते मी खूप रडत होते त्यावेळेस त्यांचा कॉल आला लंच टाइम मध्ये मी त्यांना बोलायचं म्हणत होते माझ्या पतींचा कॉल आला तर माझ्या मैत्रिणीने सांगितलं तिच्या वडिलांना असं झालेलं आहे तर ते, ते गाडी घेऊन आले आणि मला घेऊन औरंगाबादला गेले पप्पांना अँब्युलन्स मध्ये शिफ्ट केलं होतं औरंगाबादला तिथे गेल्यानंतर माझ्या पप्पांनी त्यांना बघितलं तर ते म्हणले अरे माझा छोटा जावई आला माझ्या वडील आयसीयू मध्ये माझे वडील एवढे इमोशनल त्यांचे आई वडील आले मामा वगैरे भेटायला आले त्यांनी खूप चांगलंपणा दाखवला आमच्या समोर पण जेव्हा माझे वडील त्या कंडिशनमध्ये मध्ये आयसीयू मध्ये म्हणले मला की माझी इच्छा आहे की तू या मुलासोबत लग्न कर एक मुलगी जेव्हा आपले वडील ह्या कंडिशन मध्ये एखादी इच्छा बाळगतात त्यावेळेस कोणतीही मुलगी नाही म्हणू शकत नाही तेच मी केलं तीन चार दिवसानंतर आणि हे पण तुम्ही जे विवाह बाह्य संबंध आहेत बोलला आहे विवाह बाह्य संबंध हे मी बोलले नाही आहे लग्नाच्या आधी दोन मुलींसोबत लिव्हिंग मध्ये ते होते त्यांचे मी चॅटिंग वाचल्या त्यांना लग्नानंतर कॉल आलेले हे बोललेले बोल हो, मी त्याच्यामुळे प्लीज मी जे बोलले तेच टाका वेगळे काही वेळ समज होऊ देऊ नका संपर्क साधला होता त्यांच्याकडे गेली होते माझ्याकडे एक फोटो पण आहे मी अर्ज करायला गेले होते त्यावेळेस त्यांनी रिसिव्ह कॉपी देण्यास मना केला होता तर मी एक फोटो काढला होता माझ्याकडे प्रूफ राहण्यासाठी त्यांच्या ते जे कर्मचारी त्यांच्यासोबत एक फोटो काढलेला होता बर हे जे अर्ज मी दिलेले आहेत मी तुम्हाला सांगते डेट वाईज आणि मी कुठं कुठं दिले एक जीआर होता ज्यावेळेस मला कोणी पोलीस प्रोटेक्शन द्यायला तयार नव्हतं त्यावेळेस जे आर पोलीस प्रोटेक्शन म्हणजे मला काही झेड सिक्युरिटी नव्हती पाहिजे दोन पोलीस आले असतील तरी त्या लोकांनी मला मारहाण केली नस नसती एवढीच अपेक्षा होती माझ्याकडून पण त्याच्यासाठी मला डोमेस्टिक व्हायलन्स चारशे अठ्ठ्याण्णव केस साठी जबरदस्ती करण्यात येत होती जी मला करायची नव्हती हो कारण मला नांदायचं माझी एवढीच यावं तो चुकीचा आहे म्हणूनच जर चुकीचा नसता तर तो, तो समोर आला असता माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं प्रूफ आहे की मी खरी आहे की खोटी आहे मी जी आर पण नेला होता एकदा एस पी साहेबांना दाखवायला तो जी आर पण माझ्याकडे होता ज्याने पोलीस प्रोटेक्शन भेटू शकत जर कोणाला वाटत असेल की आपल्या आप जीवाला धोका असेल तर लीस्ट एक दो पुलिस चा, दोन पोलीस तर देऊ शकतात नंतर एम एल सी आहेत माझ्याकडे जेव्हा मला मारहाण केली ससून हॉस्पिटलच्या एम एल सी आहेत तीन डिझेन आहेत माझ्या पतीच्या त्याच्यानंतर रुपालताई चाकणकर यांना चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी मी अप्लिकेशन केले होते पोलीस आयुक्त औरंगाबाद सव्वीस पाच दोन हजार पंचवीस जिल्हाधिकारी कार्यालय जालना एस ऑफिस जालना एकतीस बारा दोन त्याच डेटला अंबड पोलीस स्टेशनला दिलं अजित पवार साहेबांच्या घरी पण जाऊन मी दिलेलं आहे चौदा नऊ दोन हजार चोवीस पी ऑफिस चोवीस सहा दोन हजार पंचवीस कलेक्टर चोवीस सहा दोन हजार पंचवीस बजाज फायनान्स जे घर आहे माझ्या पतीचं ते ओनर आहे त्या घराचे तर बजाज फायनान्सचे लोक वसुलीवाले त्यांच्या सांगण्यावरून घरावरती बुक्या लाथा मारायचे त्यानंतर मी जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्यांच्या सीपी ऑफिसला पण अर्ज दिला होता की असं होऊ आहे माझ्यासोबत अधीक्षक जिल्हाधिकारी कार्यालय आंबड वेळोवेळी मी त्याच ऑफिसला चार ते पाच पाच अशा अर्ज केलेल्या आहेत एवढे मी सांग सांगायची गरज आहे का सगळ्या अर्जांना वाचून ह्या काही एल सी आहे ससून हॉस्पिटलच्या आणि हे अजून काही अर्ज आहेत आप हो आ, ते जे आलं ते हर्षदा मॅडम थ्रू आलेलं आहे जे काही डिस्कशन झालं ते स्वतः मी त्यांना नाही बोललेली मी आधी पण स्पष्ट केले आता पण स्पष्ट करते की मॅडम थ्रूच माझं डिस्कशन झालंय व्हॉट्सअप कॉल वरती आणि जर या व्हॉट्सअप कॉल वरची जर नॉर्मल कॉल असते तर मला तुम्हाला प्रूफ पण करता आला असत पण मला काहीही प्रूफ करायची इच्छा नाहीये मी त्यांच्याकडे फक्त न्यायाच्या हिशोबानेच गेली होती आणि मी अजून पण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करते हो तुम्हाला दाखवू शकते का कर... मी हर्षदा फरांजे बोलायचे त्यांच्या थ्रू मला हे मेसेज भेटला असं म्हणले मी विश्वास का म्हणजे सर कसं ज्यावेळेस आपण या कंडिशन मधून जातो ना त्यावेळेस ना माणूस ट्राय करतो की कुणाकडून मदत भेटेल

नंतर मी मदतीची अपेक्षा करून मेसेज पण टाकले त्याच्यानंतर त्यांनी रिस्पॉन्स नाही दिला ती त्यांची चॉईस आहे रिस्पॉन्स द्यायचा नाही मदत करायची सर एक मला तुम्हाला विनंती करायची असे क्रॉस क्वेश्चन माझ्या मुलीला विचारू नका जेणेकरून तिचा एखादा शब्द धरला जातोय आणि आमची फॅमिली टॉर्चर होतीये प्लीज एवढ्यावरच बंद करा चित्रा यांनी ते व्हॉइस कॉल चे त्यांना दाखवू शकते का हे सगळं कारण कसं येणं दाखवलेलं बरं राहील असं मला वाटतं जे काय बोलले मी व्हॉट्सअप कॉल थ्रू बोललेली आहे त्यानंतर शेवटला मॅडम म्हणतात ना एकदा मी तुझ्या साहेबांना फोन केला आणि त्यानंतर याचं डिस्कशन झालं नाही त्याच्या त्याच्यानंतर पण मी हर्षदा फरांदे मॅडमला मेसेज केलेले आहेत त्याच्यामध्ये बघा सहा नोव्हेंबरचा मेसेज आहे तुम्ही झूम करू शकता याच्यावर मी त्याच्यामध्ये लिहिलं आहे मॅडम मॅम मला तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचे आहे तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल मला सांगा मी कॉल करते माझ्यासोबत काही पण कधी पण होऊ शकतं माझ्या सासरकडच्या लोकांपासून मला मीडियासमोर यायचे आहे माझ्या जीवाला धोका आहे हे मी सहा नव नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मॅम मॅमला मॅसेज केला हर्षदा फरांदे मॅडमला त्याच्यानंतर त्यांचा काहीही रिस्पॉन्स इथं आलेला नाहीये कॉल केले त्यांनी रिसिव्ह केले नाहीये आणि ती त्यांची चॉईस आहे की मला त्यांना मदत मदत करायची इच्छा आहे का नाहीये मी कोणाला जबरदस्ती करू शकत नाही याच्यामध्ये खाली पण मी मेसेज केले जेव्हा आपली गौरी पालवे यांचं प्रकरण झालं मॅम अजून एक मुलगी गेली आहे मा जेव्हा मदत मागते तेव्हा प्लीज मदत करा म्हणून नक्की बाहेर कशावरून झालं तुमचं आणि पतीचं नक्की बाहेर कशावरून झालं आणि सगळं प्रकरण घडण्याचं कारण काय तर त्यांचे लग्न आधीचे संबंध असतील तर मग लग्नानंतर असा कोणता विषय झाला की तुम्ही आज या सगळ्या प्रकरणापर्यंत पोहोचले आहात तुमच्यावर शर्मा महाराज होती डेली होती म्हणूती डेली डिजिटल टॉर्चरमधून जात होते माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब होती ते जस्ट आयसीयू मधून बाहेर आलेले पॅरालिसिसमधून झालेले आहे आपला समाज एवढा काही मॉडर्न झालेला नाही आतापर्यंत की जेवढी इज्जत पहिल्या लग्नामध्ये मुलीला लग भेटते तेवढी दुसऱ्याच लग्नामध्ये भेटते आज एक खराब निघला दुसरा त्याच्यापेक्षा जास्त खराब निघला तर काय म्हणतील मुलीमध्येच काहीतरी दोष आहे मला नाही वाटत अजून आपला समाज एवढा मॉडर्न झालेला आहे म्हणून डिमांड काय काय होत डिमांड हे होत की त्यांची लायकी नव्हती तर लग्न जेव्हा लग्न करायचं होतं त्यावेळेस मला आम्हाला म्हणे की पंधरा दिवसात लग्नासाठी मागे लागले त्याचे मामा आणि वडील घ्यायचे वडिलांना भेटायचे माझी आई म्हणायची की तुम्ही एवढी गडबड का करतात बघायला पंचवीस लोक आले आणि जेव्हा लग्न जमायचं आहे त्यावेळेस दोनच लोक कस काय तुम्ही येतात मामा प्रकाश चौधर आणि महादेव का महादेव भुगे म्हणजे तारीख फिक्स करताना फक्त त्याचे मामा बाळासाहेब चौधर आणि त्याचे वडील आले मग वडील आल्यानंतर माझ्या मिस्टरांना मी स्टॅक ते खुर्ची असती ना त्याच्यावर आणलं आणि व्हीलचेअरवर आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही दोघंच का बरं आलात मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय मुलामध्ये मी तेव्हाच ते डाउटफुली वाटत होतं तर ते म्हणे तुमच्या घरात पेशंट असल्यामुळं आम्ही तेवढं ॲडजस्ट केलंय नाही नाही म्हणलं जर प्रॉब्लेम आला तर मी माझी मुलगी अठरा अठरा तास अभ्यास करून एवढं त्यांनी कडक हे काढलेलं आहे जीवन आणि पुढं जर तिला त्रास झाला तर मी तुम्हाला सोडणार नाही हे वाक्य माझे अजून आहे आणि त्यांनी कबूल करावं बसून आणि ते बोलले मी अशीच आरोप करणार नाही जे मला बोललं गेलं की आम्ही जाऊन तिकडे मुंबईला जाऊन भेटलो हे केलं ते केलं ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नंदीने माझ्या समोर बोललेल्या आहेत मला काही स्वप्न पडलं नाही कोण कुणाला भेटलं कोण कसं गेलं काय मी कधीही एक वेल एज्युकेटेड मुलगी आहे मी मी न्यूरो फिजिओथेरपिस्ट आहे एम पी टी केम हॉस्पिटल फ्रॉम मुंबई माझं पी जी झालेलं आहे पीड्स आणि अडल स्पेशालिस्ट आहे मी पी जी एंट्रान्स स्टेट टॉपर आहे तर मी असे काम विदाऊट एनी प्रूफ करणार नाही जे मला बोललं गेलं तेच मी बोलले आणि मी अजूनही सांगते मॅडम चित्राबाग मॅडमला मला तुमच्याकडून फक्त न्यायाची अपेक्षा आहे मी तुम्हाला आरोप करत नाहीये गैरसमज दूर करा त्यांच्याकडनं डिमांड होती की आ, तू काय कर तू गाडी गाडी घे तू टी घे तू फ्रीज घे तो व्यक्ती पळून गेल्यानंतर पण माझ्या आई वडिलांनी मला टीव्ही घेऊन दिला ईएमआय वरती की ऍटलीस्ट टीव्हीची अपेक्षा असेल तर तो वापस येईल फ्रीज घेऊन दिलं सत्तर हजाराचं त्याची अपेक्षा असेल तर वापस येईल म्हणून ते पण केलं माझ्या आईवडिलांनी एखादे पाहुणे पुण्याला आले तर ते लोक म्हणायचे म्हणजे माझे पती म्हणायचे त्यांच्या आई वडील आलेले होते त्यांच्या पती म्हणतात सासरे म्हणले की त्यांना आपण घरी बोललो तर हे म्हणले अरे घरामध्ये सामानच नाही कशाला इज्जत घालता इच्छा बाबाची लायकी नव्हती तर कशाला लग्न करून दिलं सामान काही नाही घरामध्ये आपण कशाला इज्जत घालून घ्यायची स्वतःची पाहुणे बोलून घरी मॅडम आम्ही ज्या अवस्थेमध्ये होतो ना माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता मला हे लग्न करायचं नव्हतं मी त्यांना वेळोवेळी सांगत होते की माझी मुलगी न्यूरो स्पेशालिस्ट आहे माझ्या नवऱ्याला माझ्या मुलीची गरज आहे लग्न झाल्यानंतर माझ्या मुलीजवळ आम्हाला जाऊन राहता येत नसतं पाहुण्याच्या घरी त्याच्यामुळं एक दोन महिन्यांनी लग्न करायचंय प्लीज तुम्ही माग लागू नका इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं वेळोवेळी कॉल करता त्याचे डिटेल्स माझ्याकडे आहेत त्याच्या मामाचे की बेटा निर्णय घे बिनधास्त निर्णय घे तुम्ही परेशान होऊ नका आम्हाला काहीही देऊ नका फक्त मुलगी द्या हे वाक्य त्यांचे आहेत आणि त्याच्यानंतर मग मी एक दहा लाख रुपये खर्च करून दोन दिवसात लग्न केलं माझ्या मिस्टरांची इच्छा होती शेतकऱ्याचा मुलगा आहे तो वाया जाणारा नाहीये ना तुम्ही काही दुसरा निर्णय घेऊ नका माझ्या मनाने एवढं लग्न माझ्या मुलीचं माझ्या डोळ्यासमोर होऊ द्या यामुळं मी ह्या प्रकरणामध्ये फसल्या गेली सर आणि नंतर तो मुलीला मारहाण करून नेक्झॉन पैसे भरायला लावले ते पैसे तसेच अटकले पावती आहे त्याची माझ्याकडं टीव्ही घेऊन दिला त्याच्यानंतर ब्रिज घेऊन दिलं माझे मिस्टर पॅरिस पेशंट आहे त्यांचा दवाखाना मला कर्नाटकला ट्रीटमेंट करावं लागती आणि हा घर सोडून मारहाण करून पळून गेला तो काही युद्धा केलेला नाहीये तो दहा ते बारा वेळेस पळून जातोय आणि आठ आठ दहा दहा दिवस लग्न झाल्यापासून एक महिन्याने चालू केलंय तो कुठं राहतोय माहित नाहीये तो लॉजवर राहतो का कुठं राहतो आठ आठ दहा दहा दिवस तो बिंधस्त राहून माझ्या मुलीला सोडून राहायचा आणि आता तो एक वर्ष झालंय तो सेपरेशन दाखवण्यासाठी तो मुद्दाम लापलेला आहे गावाकडं आणि मुलगी दहा ते अकरा वेळेस गावी गेली स्वतः रेरिंग करून गेली एक दोन वेळेस प्रोटेक्शन मिटलं भेटलं आणि प्रोटेक्शन साठी एवढं पोलीस खात्याच्या लोकांसाठी आम्हाला झटावं लागलं की माझ्या मुलीला प्रोटेक्शन दिलं असतं तर हा हे कशामुळे भेटत नाहीये की काहीतरी राजकीय दबाव होता यांना करायचं होतं की हा सेपरेट राहतोय म्हणून त्याच्यामुळं सेपरेशन प्रूव्ह करण्यासाठी माझ्या मुलीला गावाकडे येऊन दिलं नाही नातेवाईक अंगावर घातल्या गेले गावाकडे गेल्यानंतर मार भान होऊ लागली